नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, अंतरवाली सराटी म्हणून आपण हे दृश्य बघतोय. संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांचा आरक्षणासाठी चालू असलेला हा लढा आज उपोषणाला चौ चौथा दिवस व जरांगे पाटलांची जी तब्येत आहे ती आपण समोर बघू शकतो. त्यांची तब्येत समोर डोळ्यांनी बघवत नाही अशी त्यांची तब्येत आहे, कारण की डॉक्टर रोज डॉक्टर चेकअप करताय. त्यामध्ये युरिनचं प्रमाण कमी झालेलं सतत दिसतंय, साखरेचं प्रमाण सुद्धा सतत कमी झालेलं दिसतंय. व जरांगे पाटलांची आपण जे समोर डोळ्याने जे दृश्य बघतोय ते सुद्धा बघवत नाही अशी परिस्थिती जरांगे पाटलांची आहे.
आपण हे मराठा बांधव अंतरवालीच्या दिशेने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण बघतोय व जरांगे पाटलांची सर्व मराठा बांधवांना काळजी वाटते, कारण की जरांगे पाटलांचं जर उपोषण जर म्हटलं तर अगदीच जरांगे पाटलांचं उपोषण खूप असं कडक असतं. अगदी ते थुका सुद्धा गिळत नाही, म्हणजे थुंकी सुद्धा गिळत नाही, असं कडक असं जरांगे पाटलाचं उपोषण असतं व त्या काळजीपोटीच महाराष्ट्रभरातून मराठा बांधव अंतरवाली सराटीच्या दिशेने आपण येताना दिसत आहे. अंतरवाली सराटीमधून आपण हे थेट दृश्य बघतोय व मित्रांनो, व्हिडिओची लिंक आपल्या सर्व मराठा बांधवांपर्यंत पोहोचवा. तुमचे जे पण व्हॉट्सअप ग्रुप असतील, फेसबुक ग्रुप असतील, फेसबुक पेज असेल, या ठिकाणी अगदी रायगडवरून सहाशे किलोमीटर प्रवास करून या ठिकाणी थोड्या वेळापूर्वीच रायगडमधील मराठा आपले जे बांधव आहे हे सुद्धा या ठिकाणी जरांगे पाटलांच्या काळजीपोटी या ठिकाणी येऊन गेलेले आहे व संपूर्ण मराठा बांधवांना जरांगे पाटलांची काळजी वाटते. व आपण समोर हे जे दृश्य बघतोय अंतरवाली सराटी या ठिकाणी आपण जरांगे पाटलांचे हे उपोषणाच्या स्थळी आपण या ठिकाणी आहे.
डॉक्टर आता भेट दिली की कोणच्याकडे आणा गेली मोबाईल मध्ये कोणाकडे?
हा यांनी सर्वांनी काढले, मी काय काढले नाही. मराठा बांधव जे आहे सर्वांच्याच चेहऱ्यावर हास्य हरपलेलं आहे, कारण की आपला जो संघर्ष योद्धा आहे तो मराठ्यांच्या न्याय हक्कासाठी, मराठ्यांच्या लेकरांसाठी आरक्षणाचा हा लढा आपला स्वतःचा प्राणाची सुद्धा पर्वा करत नाही व आज वर्षभरानंतर जवळपास वर्षभरात सहाव्यांदा हे आमरण उपोषण पाटलांनी सुरू केलेलं आहे व पाटलांचं हे उपोषण अगदी कडक असे असतं. पाटील अगदी पाणी सुद्धा घेत नाही, असं कडक असं उपोषण पाटलांचं असतं.
वर मराठी आमदार असताना
मित्रांनो, व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त शेअर करा व अंतरवाली सराटी येथील आपलं जे संघर्ष होते मनोज जरांगे पाटलांचं उपोषण सर्वच ठिकाणी पोहोचवा.
तरी देखील उशिरापर्यंत आम्ही या ठिकाणी तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून प्रत्येक अपडेट त्या ठिकाणी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत होतो. आणि आता देखील
अंतरवाल्याची अंतरवाली सराटी
काय काय घडतंय
अंतरवाली अंतरवाली सराटी या ठिकाणी आज प्रचंड असे मराठा बांधव या ठिकाणी आलेले आहे. अगदी परभणी असेल, नांदेड असेल, रायगडची सुद्धा मराठा बांधव मोठ्या प्रमाणात या ठिकाणी थोड्या वेळापूर्वीच येऊन गेलेले आहे व सरकारने काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे अशी सर्वांचीच अपेक्षा आहे व सरकारने जर निर्णय नाही घेतला तर सरकारला येणाऱ्या काळात योग्य तो धडा दिला जाईल, धडा शिकवला जाईल असं सर्वांच्याच मराठा बांधवांची सर्वांचीच एक इच्छा आहे की जरांगे पाटलांनी आता उपोषण करू नये, परंतु जरांगे पाटील उपोषणावर ठाम आहे. गेल्या काही काळामध्ये जरांगे पाटलांची बदनामी करण्यासाठी बरेच काही डाव खेळण्यात येते आलेले आहे व मराठा समाजामध्ये फूट व्हावी यासाठी पहिल्यापासूनच मोठ्या प्रमाणात डाव हा सुरू आहे. आपण जर बघितलं तर बार्शीमध्ये फडणवीसांचे विश्वासू आमदार राजेंद्र राऊत यांनी जरांगे पाटलांच्या बाबत व जरांगे पाटलांना त्यांनी विरोधी भूमिका केली व त्यांनी ठिय्या आंदोलन केलं. जरांगे पाटलांवर त्यांनी टीका केली. एक विरोध जरांगे पाटलांना एक मराठा समाजामध्ये एक फूट पाडायची व जरांगे पाटील राजकारण करताय असं राजेंद्र राऊत यांनी टीका केली. तर असंच संभाजीनगरमध्ये सुद्धा जरांगे पाटील जे आहे, जरांगे पाटलांचा लढा, मराठा आरक्षणाचा लढा बऱ्याच काही वर्षापासून आहे व त्या ठिकाणी राजश्री पाटील ही जी आहे जरांगे पाटलांची जी मागणी आहे, संपूर्ण महाराष्ट्रातील मराठ्यांच्या साठी जी मागणी आहे आरक्षण भेटलं पाहिजे अशी जरांगे पाटलांची मागणी असून या ठिकाणी एक वेगळी मागणी म्हणून जरांगे पाटलांना एक मराठा समाजामध्ये एक फूट व्हावी म्हणून एक नव्यानेच मोठा डाव पण खेळण्यात आला. तो बार्शीमध्ये असेल किंवा संभाजीनगरमध्ये राजश्री पाटीलने सुद्धा उपोषण सुरू केलं व संभाजीनगरच्या उपोषणामध्ये आपण हे दृश्य अंतरवाली सराटीमधून बघतोय. व्हिडिओची लिंक मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा.
दादांची प्रकृती मात्र आता या ठिकाणी खालावत चाललेली आहे. नागरिकांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत.
पाटलांची प्रकृती आज जास्तच खालावलेली आहे. पाटलांची जी शरीराची जी परिस्थिती ही डोळ्यांनी बघवत नाही अशी जरांगे पाटलांची शरीराची तब्येत अशी झालेली आहे. कारण की ऑलरेडी जरांगे पाटलांचं जे वजन आहे, ऑलरेडी त्यांचं वजन पण कमी आहे व आता आपण पहिल्या दिवशी जर बघितलं तर जरांगे पाटलांचं वजन पन्नास किलो होतं. आता ते वजन वजनामध्ये सुद्धा घट होते, कारण की जरांगे पाटलांचं अगदी कडक असं उपोषण असतं. जरांगे पाटील जर उपोषणाला बसले तर अगदी वगैरे कुठल्याही प्रकारचं ते कडक असं उपोषण घेतात करतात करतात. या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात मराठा बांधव या ठिकाणी आलेले आहे.
प्रतिक्रिया घेतो थोडे. लोक भरपूर आलेले आहेत, सगळ्यांच्या प्रतिक्रिया घेतो. तुम्ही दादांना दाखव स्क्रीनवर. मी बाहेर जातो.
ओके.
भरपूर बांधव बघतायत. दोनशे तेहतीस भरपूर आहे. काय अडचण. तो कॅमेरा बाहेर द्या बरं का, मी दोन मिनिटात बाहेर जातो, प्रतिक्रिया घेतो बाहेर.
मित्रांनो, आपला G seven news channel जो वर्षभरापासून जरांगे पाटलांचं कंटिन्यू अपडेट देत होता, तो चॅनल काही कारणास्तव, काहीतरी अडचणीमुळे तो काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे त्या चॅनलला. नेमकं काय प्रॉब्लेम झाला आहे ते मला पण नेमकं ठाऊक नाही, नेमकं काय प्रॉब्लेम झालाय कळत पण नाही. आपण खूप प्रयत्न करतो तो चॅनल राईट रिटर्न आणण्यासाठी, पण तो चॅनल रिटर्न येत नाही. खूप एक जवळपास एक लाख सत्तावीस हजार त्या चॅनलचे सबस्क्राईब होते व आपण मराठा आरक्षणाचा जो लढा आहे संपूर्ण मराठा बांधवांपर्यंत पोहोचण्याचं काम करत होतो, परंतु तो चॅनल बंद झाल्यामुळं आपण हा चॅनल सुरू केलेला आहे. तर या चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा. दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी
धन्यवाद गायकवाड.
It's okay. दुसरी गोष्ट म्हणजे आपण हा चॅनल सुरू केलेला आहे तर चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा व माझा जर तुम्हाला जर मित्रांनो जर आवाज जर येत असाल असेल तर जरा थोडं प्लीज कमेंट करा, आवाज व्यवस्थित येतो का.
आपण समोर बघतोय
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की.
आपण बघतोय समोर
एक मराठा,
जरांगे पाटील पाटलांना
एक मराठा.
अगदी भावाप्रमाणे साथ देणारे आपले अमोल भाऊ खुने समोर आपण त्यांना बघतोय.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
ते सुद्धा कंटिन्यू या ठिकाणी उपस्थित आहे.
तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
अमोल भाऊ खुने या ठिकाणी कंटिन्यू जरांगे पाटलांच्या उपोषणाच्या स्थळी या ठिकाणी उपस्थित आहे.
एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लढेंगे मरेंगे, हम सब लड़ेंगे, मरेंगे.
मरेंगे.
बोलो दादा जरांगे पाटलांचा, बोलो दादा जरांगे पाटलांचा. जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? आरक्षण आपल्या हक्काचं. मनोजदादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. अरे रक्ता रक्तात भिनलंय काय? लढेंगे जीतेंगे. एक मराठा, जय जिजाऊ. या सरकारचं करायचं काय?
या सरकारचं करायचं काय? देवेंद्र फडणवीस हाय हाय, देवेंद्र फडणवीस हाय, एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस. या टरबुजाचं करायचं काय? या टरबुजाचं करायचं काय? मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो. अरे लड़ेंगे जीतेंगे, अरे लड़ेंगे जीतेंगे. एक मराठा.
भावना आहे समाजाच्या.
अरे तुमचं नातं काय? अरे रक्त रक्तात मिळलंय काय? माननीय श्री मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, माननीय श्री मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
मराठा समाजाच्या तीव्र भावना आहेत आणि सर्व समाज भावनिक झालेला आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे शासनानं की शासनानं जी आश्वासनं दिली होती किंवा मराठा समाज किंवा मराठवाड्यामध्ये हैदराबाद गॅझेट आहे, सातारा सातारा गॅझेट आहे, बॉम्बे गॅझेट आहे किंवा हे जे गॅझेट आहे यानुसार मराठवाड्यामधील आज सर्व मराठा समाजाची पूर्ण कुणबी आहे पूर्वीचा, त्याचा नोंदी इतिहास आहे आणि लाखो लोकांच्या नोंदी लाखोंच्या प्रमाणपत्र मिळाले, पण काळाच्या ओघामध्ये हे नोंदी देणार नाही का तुम्ही? एका भावाचं निघलं आणि दुसऱ्या भावाचं निघलं नाही, हा अन्याय का तुम्ही करताय? म्हणून मनोज दादा जरांगे पाटील यांनी शासनाला कुठलीही संधी तुम्ही तोच शब्द दिलेला आहे. हैदराबाद गॅझेट असेल, सातारा गॅझेट असेल, एवढंच नाही, सगळे सोयऱ्याचा जो अध्यादेश तुम्हीच दिलाय ना सरकार मायबापांचं, आणि तो तुम्ही पाळला नाही, तुमचा शब्द आहे. अहो दहा तुम्ही सांगितलं की पंधरा वीस हजार नोंदी जर सापडल्या तर आपण सरसकट लागू करू. आज पंधरा सत्तावन्न लाख नोंदी सापडून सुद्धा तुम्ही सरसकटचा अध्यादेश काढत नाहीये.
भाऊ, कुठून आले तुम्ही?
हा अन्याय नाही का समाजावरती?
छत्रपती संभाजीनगर. काय नाव आपलं?
ज्यांच्या कुठल्याही नोंदी नाही त्यांना तुम्ही डायरेक्ट देता आणि समाजाला का डावलता?
योगेश तुंगपात.
म्हणून मनोजदादा जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा या ठिकाणी आमरण उपोषणाची घोषणा करून आज चौथा दिवस आहे.
इकडे या. थोडं तिकडे.
या ठिकाणी जमलेल्या प्रत्येक बांधवाच्या चेहऱ्यावर आणि हृदयामध्ये अश्रू आहे. त्याला खूप दुःख होत आहे की दादांनी खरं तर समाजाच्या विरोधात हा निर्णय घेतला की सगळे समाज म्हणत होता तुम्ही हे आंदोलन करू नका, आमरण उपोषण करू नका, परंतु दादांनी हे निर्णय घेतला आणि आज इथं हजारोंच्या संख्येने मराठा बांधव एकत्र जमलेले आहेत, आलेले आहेत, त्याला समर्थन देत आहे. शासनाने लवकरात लवकर कुठलीही या ठिकाणी परीक्षा न बघता लोकांच्या भावनेचा बांध फुटू नये याची दक्षता घ्यावा. शासनाने लवकरात लवकर मराठवाडा गॅझेट, हैदराबाद गॅझेट आणि सगळे सोयरे कायदा जो आहे, बॉम्बे गॅझेट आहे, हे लागू करून सर्वच मराठा समाजाला ओबीसी मधून पन्नास टक्केच्या आतमध्ये आरक्षण दिलं पाहिजे. ही अत्यंत न्याय मागणी आहे आणि हा हीच समाजाची मूळ इच्छा आहे. आणि मनोजदादा जरांगे पाटलांची सुद्धा हीच मागणी आहे.
की आज ज्यांना ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालं, अगदी छोट्या छोट्या साध्या बाबी, मी माझं स्वतःच उदाहरण सांगतो. एक
नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, अंतरवाली सराटीतून आपण हे थेट प्रक्षेपण बघतोय व या ठिकाणी संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील आपल्या समाजाच्या लेकराला आरक्षण मिळावं यासाठी स्वतःच्या प्राणाची अगदी
आणि त्यांना त्याला पात्रतेपेक्षा कमी मार्कांना कमी मार्क पडले पाहिजे. आणि त्या घटनेमध्ये मी स्वतः पालक, माझी स्वतःची पत्नी
तमा न बाळगता या ठिकाणी वर्षातून सहाव्यांदा उपोषणाला बसले आहे व महाराष्ट्रभरातून या ठिकाणी मराठा बांधव अंतरवाली सराटीच्या दिशेने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित झालेले आहे.
ओबीसी प्रमाणपत्र मिळालं म्हणून पात्र झाली ओबीसी मध्ये. हे फायदे छोटे लोकांना माहिती नाही. लाखो प्राध्यापक, लाखो शिक्षक होण्या वाचून लोक वंचित राहिलेले.
आज प्रचंड जनसमुदाय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नांदेड असेल, रायगड असेल, संभाजीनगर असेल, बार्श बीड असेल, हिंगोली असेल, वर्ष बऱ्याच ठिकाणून या ठिकाणी मराठा बांधव आलेले आहे.
म्हणून दादांची मागणी आज ज्यांना ज्यांना प्रमाणपत्र मिळालं, माझ्या स्वतःच्या गावामध्ये दोन मुलं ओबीसी मधून दादांमुळे मिळालेला फायदा आहे आणि असाच फायदा पूर्ण समाजाला मिळावा यासाठी आणि शासनाचा इतका कुत्रेपणा आहे, इथं इथं जवळच कुत्रेपणा करून दुसऱ्या लोकांना सुद्धा इथं बसवण्यास भाग पाडलेले आहे. म्हणून या शासनाचा जाहीर निषेध आहे.
दादा, आपलं नाव काय व आपण कुठून आले?
आणि दादा काळजी करून लवकरात लवकर या मागण्या मान्य केल्या पाहिजे आणि समाजावर जे पुरस्कार गुन्हे दाखल केले ते
माझं नाव योगेश पात्रेकर, मी छत्रपती संभाजीनगर येथून फुलंब्री येथून आलेलो आहे.
काय वाटतं नेमकं आपला हा जो आरक्षणाचा लढा आहे जवळपास वर्षभरापासून चालू आहे, सरकार एक महिना अवधी देतं, परत पुढे ढकलतं, असं जवळपास वर्षपासून भरापासून हे चालू आहे.
सुद्धा लवकरात लवकर मागे घेतले पाहिजे. ही एकमेव मागणी या या ठिकाणी समाजाची आहे. समाजाला जे चर्चा केली जाते, हेच बोलण्यातून आढळतं की आम्हाला आरक्षण द्या, दुसरं काही नको, न्यायिक हक्क
काय वाटतं नेमकं?
मुळात काय झालेले आहे, हे भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि वर्षभरापासून जो लढा चालू आहे या सरकारच्या देवेंद्र फडणवीसनं सांगितलेलं की आम्हाला मराठा समाजाची गरज नाही आणि असं वाटत नाही की जर यांना जर मराठ्यांची गरज नाही तर असं त्यांनी सांगितलं की आमच्या पक्षाचा डी एन ए हा ओबीसी आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला मराठा समाजाची काही गरज नाही.
आहे याच पद्धतीने मागणी केलेली आहे आणि सर्व समाजाची हीच भावना आहे. या ठिकाणी दादांची खालावलेली आहे. त्यांना डोळे उघडून बघायला सुद्धा त्रासदायक चेहऱ्याकडे अत्यंत निस्तेज झालेली आहे त्यांची. त्यांना उठायला सुद्धा शक्ती राहिलेली नाही.
जर मराठा समाजाची गरज नाही तर हे सरकार मला वाटत नाही की आरक्षण देईल म्हणून, कारण की हे तर आजचं परिस्थिती इथं आल्यावर अशी भावनिक होती, मन असं बोलण्याची इच्छा होत नाही आणि असं रोष इतका येतोय किंवा ज्या आमच्या मनोजदादा जरांगे पाटील याची काही ते का मरणाची वाट पाहत आहे का काय, की त्या नेमकं त्यांची भूमिका काय, की आम्हाला आमच्या मराठ्यांची यांना काय अजून किती जीव घ्यायचे आहेत असा आम्हाला प्रश्न आहे.
लोकांनी गोष्ट केल्या, लोकांनी तरी सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर गंभीर त्रास होत नाही. आपण त्याची काळजी करू शकत नाही. उपाशी आहेत स्वतः आणि त्यांची जाणीव त्यांनी कशाचा फायदा परंतु चेहऱ्यावरून त्यांच्या चेहऱ्यावरून आपल्याला दिसत आहे. त्यांना वेदना त्या वेदना समजून घेतल्या पाहिजे. जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेलं आहे, एका पिता केला नाथ मग भोगिले कणित, कळे सकळ हा भाव लहान थोरांवर जीव, नाद नाही तुका केल्या कुटुंबासाठी.
आणि मुद्दा असा आहे की आज विचार करा, ज्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अठरा पगड जातीला सोबत घेऊन चालणारा समाज, ज्या आमच्या राजांना अठरा पगड जातीला कसं सोबत घेऊन जायचं हे आम्हाला शिकवलं.
परंतु त्यांच्या जीवाला माहिती काय दुःख आहे, म्हणून आपण त्यांची भावना समजून घेतली पाहिजे.
आम्ही कधीच दुजाभाव केला नाही.
भावना कशासाठी स्वतःला आमदार व्हायचे काय व्हायचे काय?
आणि आज जर मराठा समाजाची परिस्थिती, आज दादाने का मराठा समाजाला का राजकारणात आरक्षण मागितलं का?
फक्त माझ्या गोरगरीब खेड्यापाड्यातल्या वाड्या वस्तीमधल्या तांड्यामधले गरीब लेकरं शिकले पाहिजे, गावात आले पाहिजे.
आज दादानं का त्या की मराठा समाजाला कुठंतरी राजकारणात उभं करा यासाठी त्यांचा लढा आहे का?
त्यांना पाहिजे काय?
हा कुठलाही विषय नाहीये.
आरक्षण पाहिजे. आणि जे न्यायिक आहे, जे इतक्या लोकांना मिळतं आणि बाकीच्यांना का नाही, जर आहे.
फक्त आमच्या लेकरा बाळाचं कल्याण झालं पाहिजे, आमच्या लेकरा बाळाला नोकऱ्या लागल्या पाहिजे. आमच्या लेकरा बाळावर जर कधी नव्याण्णव नव्वद टक्के मार्क घेऊन जर कधी नोकऱ्या लागत नसेल तर हा अन्याय आमच्या महाराष्ट्रात नाही झाला पाहिजे.
आणि जनता मात्र शासनाने केली पाहिजे. तुम्ही म्हणताना टक्के किंवा सत्तावन्न टक्के समाज आहे, जरूर आहे, बावन्न टक्के समाज आहे, जरूर आहे, मराठा जरूर आहे, हे तुम्ही विसरताय.
आणि एकंदरीत आपण पाहिलं की येत्या ह्या दहा वर्षामध्ये सर्वात जास्त आत्महत्या मराठा समाजाच्या झालेल्या आहेत. मराठा समाजाच्या युवकांना सगळ्यात जास्त आत्महत्या केलेल्या आहे.
मराठा वगळला तर सात आठ टक्के सुद्धा समाज नाही.
आणि अजून आमच्या मराठा समाजाच्या किती लोकांचा बळी यांना घ्यायचा
ही वस्तुस्थिती आपण समजून घेतली पाहिजे.
या ठिकाणी आज
किती लोकांची बळी घ्यायचे, किती लोकांचे परिस्थिती आज अशी आहे की आज किती मुलांचे नोकऱ्या नसल्यानं लग्न होत नाहीये, नोकऱ्या नसल्यानं लग्न होत नसल्यानं अनेक मुलांच्या युवकांच्या आत्महत्या होत्या.
चालवलेली त्यांनी सरकारला
त्या आत्महत्या दादाला पाळवल्या जात नाहीये. आज परिस्थिती अशा प्रकारे झालेली आहे की जिथं पन्नास पन्नास एकर जमिनी या मराठा समाजाच्या लोकांना होत्या, पन्नासून पंचवीस वर आल्या, पंचवीस पण बारा दहा बारा एकरवर आल्या, बाराहून आज अर्धा अर्धा एकर जमिनी मराठा समाजाच्या लोकांना अर्धा एकर.
मध्ये एवढं तरी सुद्धा त्यांचे डोळे त्यांनी काय केले? आज मराठा सगळे बांधव भगिनी याच्यामध्ये आहे. त्यांना मुळात मराठा समाजाच्या आलेली, परंतु सरकार कोण जाणीवपूर्वक असं करतंय की त्यांना कुठलीही येऊ द्यायची नाही, त्यांना कुठलाही मोठेपणा मिळवून द्यायचा नाही.
आज परिस्थिती पाहिली तर देशामध्ये महागाई एवढी आहे की मराठा समाजाच्या लोकांचे जर अर्धा एकर अर्धा एकर जमिनी असेल तर यांचे पोटं भरणार कसे? एक शिक्षणात नोकऱ्या नाही, शिक्षण चांगलं घ्यायचं तर त्याच्यासाठी आम्हाला सर्वात जास्त फीस भरावी लागते.
याच्यामुळं दादांचं वाढेल, मराठा समाजाचं बहुमत वाढेल. यांना फक्त काही करून वडोपोड्या करून समाजाचा जातीवाद लावून फक्त या आंदोलनाची कमी करायची.
म्हणजे जिथं इतर समाजाच्या लोकांना जर कधी पन्नास रुपये लागत असेल तर आम्हाला पन्नास हजार रुपये तिथं लागतात.
म्हणून आपण बघितलं असेल की मराठा समाजातील एका विशिष्ट पक्षाचे काही लोक, आमदार, खासदार, प्रतिनिधी हे समाजाच्या विरोधात बोलत आहेत.
कुठल्या प्रकारची सुविधा नाही मराठा समाजाच्या शिक्षणाची. आणि कित्येक पोरं अशी बेरोजगार होत चाललेले आहे. शिक्षण घेऊन जर नोकऱ्या लागत नसेल तर समाजाला आत्महत्येची वेळ आलेली आहे.
काही लोकांना इथं पाठवलं जात आहे.
आणि दादाच्या दादाला तोच प्रश्न आहे की जर माझ्या समाजात जर कधी एवढं आत्महत्या चालू, माझा समाज जर आज इतका विखुरला गेलेला आहे आणि जर माझ्या समाजाला न्याय मिळत नसेल तर आज ते स्वतःची प्राणाची आहुती देऊन आहुती लावून आज इथं बसलेले आहे.
हे गोष्टी करून सरकारला वाटतं की आपण काय करू शकतो, मनोज दादा आंदोलन अजिबात देशभर आणि जगभर भार आम्ही कमी करू, परंतु सरकारचा गैरसमज आहे.
आज म्हणजे आमचा जीव असा सगळ्या युवकांचा, सगळं महाराष्ट्र आज बघतोय, कासावीस होतोय.
त्यांनी तो दूर केला पाहिजे की असं केल्याने कमी होत नाही भार, असं केल्याने होऊ शकत नाही.
आज इथं बघितलं मी, असंख्य लोकांच्या डोळ्यामध्ये आसू आहे.
अरे लाखो
ते आसू असे की बाबा नेमकं आम्ही मराठा समाजात जन्म घेऊन काही पाप केलेलं आहे काय, आणि आम्हाला एवढा संघर्ष, जी माती जे स्वराज्य या छत्रपती शिवरायांनी मराठ्याच्या याच्या बळावर उभं केलं, आज मराठ्यासाठी उभं केलं, आणि त्या समाज आज आत्महत्या करावं लागतं, असं उपोषणाला बसावं लागतंय.
म्हणजे समाज सुद्धा मागं नाही. अनेक या अगोदर सुद्धा, परंतु समाज हा आहे. सरकारने थोडंसं बघितलं पाहिजे चांगलं ओळखून आहे कोण कोण कुठं बोलतं, कोण कोण काय करतं.
ही मोठी शोकांतिका आहे.
दादा
दादा, मला एक सांगा, भुजबळ साहेबांनी एक मागे स्टेटमेंट केलं होतं
हा दादांचा पाठीमागे आहे. तुम्ही किती डावं टाका, डावं हे फेल होणार.
की बुवा जे गोरबीर गोरगरिबांचं जे आरक्षण आहे, जे झोपडपट्टी आहे, जे रोजाराजी करत्या खूप, तुम्ही गरिबांच्या ताटातलं घेता, तुम्ही गरिबांच्या गरिबांचं आरक्षण घेता बुवा असं.
मुळात विषय कोणाचं आरक्षण घ्यायचं, कोणाचं काय द्यायचं हा विषयच नाहीये.
मराठ्यांना सरकारने काय
भुजबळ साहेबांनी जे स्टेटमेंट केलं की बा तुम्ही गोरगरिबाच्या याच्यातून घेताय, अरे भुजबळ साहेबांनी ओबीसीला कोणता न्याय दिला आजपर्यंत?
वेळेस आला, किती वेळेस त्यांनी की आमची मदत करू, महिन्यात चार
ओबीसीच्या जीवावरती मंत्री झाले, स्वतःचे घरं भरले, सारे हे केलं, आणि त्यांना काय ओबीसीची तळमळ आहे आणि ओबीसी काय त्यांना काय करणार आहे?
कोणाला मानत परंतु हे एकच
कोणाच्या ताटातलं काय घ्यायचा विषय? महाराष्ट्रातल्या आजही अकरा जिल्ह्यामध्ये मराठा समाज हा ओबीसीत आहे. हैदराबाद गॅजेटनुसार आजही मराठा कुणबी कुणबी मराठा एकच आहे.
काही जास्त आवड नाही. तुम्ही हे गॅजेट लागू करा, नाही तर दोन हजार चार ला पण जी आर काढलेला आहे मराठा कुणबी कुणबी मराठा ओबीसी.
कोणाच्या ताटातलं घ्यायचं आणि कोणाच्या ताटातलं द्यायचा विषयच नाहीये.
अरे तिथं फक्त करा ना मराठा कुणबी कुणबी मराठा गोर मराठा हे ओबीसी शब्द मराठा कुणबी हे जाती कुणबी करा, तुम्ही हे का करत नाही?
आजही आमचे दहा पिढ्या झाल्या आज ओबीसी आहे आणि आम्ही आमचंच आरक्षण आम्हाला मागतोय. आम्ही काही कोणत्या ताटातलं थोडी मागतोय. आमच्या ऑलरेडी अकरा जिल्ह्यात तुम्ही बघितलं, विदर्भात आमचे मराठा आहे, कुणबी आहे, ते ओबीसीचे.
एकच कारण आहे, डायरेक्ट तुम्ही जी आर काढून टाका. सरसकट मराठा आहे, हैदराबाद गॅजेट लागू होत आहे, हे लागू करा, तुम्हाला या आणि आज जे तुम्हाला शिकायचं सत्तेचा
माझी आज भावजाई एक ओबीसी आहे. माझे गावात किमान माझं दहा बारा जे विदर्भातून आले, पश्चिम महाराष्ट्रातून आले, याच्यातून आले, ते ओबीसी.
दादा, मला एक सांगा,
तुम्ही जर आरक्षण दिलं ना.
हेच दादांनी मराठा तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचल, डोक्यावर घेऊन तुम्हाला सहज कुणबी शोधायचं अवघड नाही, तुम्ही फक्त आरक्षण जाहीर करा.
मराठा समाज म्हणजे महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा समाज आहे. नेमकी समाजावर अशी जी वेळ येते आरक्षण मागण्याची, हिची कारण काय वाटतं आपल्याला?
मराठा समाजाला आरक्षण मागण्याची वेळ याच्यामुळे येते की दिवसेंदिवस
काय मराठा
परिस्थिती काय?
परिस्थिती अशी बिकट होत चाललेली आहे.
हैदराबाद
तुम्हाला मी पहिले सांगितलं की आज अर्धा अर्धा एकर जमिनीवर वेळ आलेली आहे.
जे हैदराबाद आहे, हैदराबाद मध्ये निजाम सरकार दर दहा वर्षांनी जनगणना करायचं.
पहिल्यांदा जो वेळ होती ती वेगळी होती, आज परिस्थिती वेगळी आहे.
त्या जनगणनेनुसार एकूण अठराशे एक्क्याऐंशी जनगणना आहे.
आज मराठा समाजाचे आज जर तुम्ही बघितलं तर एक एक एकर जमीन आहे, याच्यावर अख्ख्या कुटुंबानं परिवार कसा जा हे करायचा, कसं पोसायचं तुम्हीच सांगा.
त्याचा जो अहवाल आहे तो हैदराबाद गॅझेट म्हणलं जातं. त्याच्यामध्ये असं आहे, सरासरी जर बघितलं आपण अठ्ठेचाळीस टक्के लोकसंख्या,
आज एका एका जमीन एक एकर जमिनीवर समाज हे करू शकतो का? शिक्षणाची पुन्हा शिक्षण घ्यायचं तर आम्हाला सगळ्यात जास्त फीस भरावं लागते.
अठ्ठेचाळीस टक्के लोकसंख्या ही कुणबी आहे, अंशक आहे. असं स्पष्ट उल्लेख आहे.
आज फीस काही लहान नाही आहे ना. एक मुलाचे शिक्षण घ्यायचं तर जर चांगलं त्याला शिक्षण द्यायचं तर एक वर्षाचे एक लाख रुपये लागतात.
एवढंच नाही, आपल्या बीड जिल्ह्यातलं ज्यांना एकोणपन्नास टक्के, उस्मानाबाद, प्रत्येक जिल्हा वाईज लोकसंख्या वेगवेगळी आहे.
एका एकरवाला माणूस एक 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 लाख रुपये कुठून भरणार, कुठून आणणार हे पैसे?
पण सरासरी हैदराबादमध्ये जे त्यावेळेस होते आपल्या मराठवाड्यातले बाराशे, त्याच्यामध्ये अठ्ठेचाळीस टक्के लोकसंख्या ही कुणबी आहे.
परिस्थिती त्याच्यामुळे बिकट झालेली आहे, शिक्षणाची परिस्थिती बेकार झाली, त्याच्यामुळे नोकऱ्या नाही आहे.
म्हणजे आजचे जे मराठा बघितला हे सगळे कुणबी कुणबीच आहेत, हे उघड उघड
आणि नोकऱ्या मिळत नसेल तर आम्हाला काय मागावं लागणार? आरक्षणच मागावं लागणार, दुसरं काय मागावं लागणार?
जर जवळपास आता वर्षभरापासून हा लढा चालू आहे, आता हे जवळपास निर्णायक उपोषण आहे.
असं हैदराबाद यांनी ते जर लागू केलं तर आपोआप आज मराठा जरी नोंद असली कुणबीच होतो. ते उघड आहे, असं हैदराबाद गॅझेट आहे.
असे निर्णायक उपोषण खूप झाले, पण एक निर्णायक उपोषण आहे.
अहो, ह्याचे कितीतरी पुरावे आहेत.
तरी पण सरकारने जर आरक्षणाचा प्रश्न जर मार्गी नाही लावला, आता विधानसभा पण तोंडावरच येत आहे, एक आपण तरुण युवक म्हणून आपल्याला काय वाटतं?
कोणाकडे सांगितलंय, संत तुकाराम महाराजांचा मी तुम्हाला पुरावा सांगतो. तुकोबाराय आपल्या अभंगात म्हणतात की बाबा बडे झाकून यासारखी पेरणी कुणबी दिवाणी लवल आहे किंवा आळस न कैलावाचा तुका म्हणे कुणबियाचा.
माझं तर एकच मत आहे, आता दादानी सरळ सरळ दोनशे अठ्ठ्याऐंशीचे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढल्या पाहिजे, त्याच्याशिवाय पर्याय नाही.
तुकाराम महाराज कुणबी म्हणून घेतात, म्हणतात शूद्र बाहेर शूद्र जाती केला वाणी व्यवसाय असं म्हणतात.
आणि मराठाची एकजूट एकदा दाखवून दिली पाहिजे. आणि मराठा समाजही आता शून्य झालेला आहे. साडेसहा कोटी मराठा समाज हा एकत्रित होऊन जर कधी एक बाजूने हे झाला ना तर हे महाराष्ट्रावर भगवा हा आपला छत्रपती शिवरायांचा फडकाला वेळ लागणार नाही.
आणि तेच आज तुकोबारायाचे दोन शब्द आहेत माझ्यावर आहे. त्याच्यामध्ये नाव सांगतो तुम्हाला, सदानंद मोरे सगळ्यात प्रसिद्ध तुकाराम दर्शन नावाचा ग्रंथ लिहिला.
आणि मरा मन जसं वाटेल तसं मराठा समाजाला आपले न्याय देता येईल.
त्यानंतर प्रशांत महाराज मोरे आहे, त्यानंतर अनिकेत महाराज हे अकरावे म्हणून त्यांचा दाखला माझ्या मोबाईलमध्ये आहे.
त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जर विधानसभा तोंडावर आणि खरंच निर्णायक लढाई आहे आणि या निर्णायक लढाईमध्ये दादांनी एकच निर्णय घ्यावा आणि उपोषण खरंच दादांनी आता कमी म्हणजे नाहीच केलं तरी चालेल, कारण की दादाकडे पाव पाव पावले सुद्धा जात नाही.
अनिकेत महाराज सगळ्या काही हिंदू मराठा हिंदू मराठा गॅझेट आणि तुकोबाराय जे आहे बघा, स्वतः संत तुकाराम महाराज म्हणतात मी कुणबी, आणि आता ते म्हणतात वयस्कर मराठा.
कारण ते म्हणे की लाख मेले तर चालते पण लाखाचा पोशिंदा जागला पाहिजे. आणि जर दादा खरंच तुम्ही आता जर कधी निर्णय घेतला ना, त्या महाराष्ट्रात परिवर्तन घडल्याशिवाय राहणार नाही.
मग मराठ्यांचा वेगळं आहे का?
कारण आमच्यासारखा सुज्ञ युवक आणि शिकलेला युवक हा कधीच आता घेणार जाणार नाही, कारण की त्याला मग कळतंय की आपल्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे.
अहो, कुणबी हा व्यवसाय आहे, कुणबी आपल्याला सगळ्याला माहिती आहे. फक्त कारभार आहे आणि या पद्धतीचा कारभार शासनाने करू नये.
दादा खूप खूप धन्यवाद तुमचा.
आणि उघड झालाय ना आता. समजा मी मी स्वतः उदाहरण, माझं आता मला.